नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक satyapolicetimes. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satyapolicetimes या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आणि गोम वेदक विद्यामंदिर तळाचे सन 2024 आणि 25 मधील इयत्ता 10वी आणि 12वीचे गुणवंत विद्यार्थी आणि ऑलिम्पियाड परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे विश्वस्त श्री मारुती शिर्के गुरुजी, अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे, कार्यकारी मंडळाचे सदस्य श्री महादेव बैकर, डॉक्टर सतीश वडके, मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे आदी मान्यवर उपस्थित होते. साळवे जान्हवी रमेश, ठसाळ संस्कृती विजय, शिर्के श्रावणी योगेश, शिगवण प्रांजल हेमंत, कासार सार्थक राकेश, फुलारे नैतिक मोरेश्वर, कर्देकर तजीन कमरुद्दीन, वेदक परमेश्वरी प्रशांत, गौतम गंगोत्री पुजारी, तळकर मानव संतोष, गिरी तनिष्क संजय, चोरगे सुविधा लक्ष्मण, शिंदे मोहन वसंत, तळकर कस्तुरी उल्हास, कजवले प्रतीक प्रकाश, जयस्वाल जान्हवी मुकेश, चव्हाण तेजस तानाजी, भोनकर ओमक प्रदीप, ढेबे रेश्मा मनोहर, मनसेकर विद्या विलास, सकपाळ पारस शशांक, अडागळे सुनील टोपाजी, शिगवण लीलावती लक्ष्मण, कांढरे मंदिरा नरेश, वेवल रिहान नसीर, पांडव प्राची रोहिदास, मोरे मिताली यशवंत आदी विद्यार्थ्यांना रोख रक्कम आणि गुलाबपुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच ऑलिम्पियाड परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र तसेच मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे आणि विठ्ठल रेणुकर यांचाही यथोचित सन्मान करण्यात आला. दरम्यान शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कसबजे, संस्था अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, विश्वस्त श्री मारुती शिर्के गुरुजी आणि मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक करून गोमा वेदक विद्यामंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालयात दर्जेदार शिक्षण दिले जात असल्यानं शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे विद्यार्थी विविध क्षेत्रात राज्य पातळीवर संस्थेचं नाव पोहोचवत असल्याचं प्रतिपादन केलं आहे. स्वागतगीत श्री रोहित भागवत आणि विद्यार्थ्यांनी सादर केलं. कार्यक्रमाचं निवेदन श्री सुहास वावेकर तर आभार प्राध्यापक सर्जे व्हीबी यांनी मानले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, येथे उपस्थित असलेले पालकवर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. प्रथमतः मी सर्व शिक्षक आणि कमिटीचे खूप आभार मानते की त्यांनी माझा सत्कार केला. हा सत्कार केवळ माझा नसून हा सत्कार माझ्या आईवडिलांचा आणि मला अभ्यासात मार्गदर्शन करणाऱ्या प्रत्येक शिक्षकांचा आहे. येथील प्रत्येक शिक्षकांनी विद्यार्थी यशस्वी होण्यासाठी खूप कष्ट घेतले. आम्हाला येणाऱ्या अभ्यासाविषयीच्या अडचणी दूर केल्या, आमच्या चुकांचे निरसन केले, त्या चुका कशा सुधारायच्या हे शिकवले.
दर आठवड्याला घेण्यात येणाऱ्या टेस्ट, सराव पेपर यांचा आम्हा विद्यार्थ्यांना खरंच खूप फायदा झाला. येथील शिक्षकांनी प्रत्येक विद्यार्थ्याच्या घरी जाऊन त्यांच्याशी संवाद साधला, आमच्याशी आम्हाला उत्तम असे मार्गदर्शन केले. त्यामुळे आमच्या मनातील परीक्षेबद्दलची भीती दूर झाली. परीक्षा अगोदर घेण्यात आलेले करिअर मार्गदर्शन, 10वीनंतर मुलांनी काय करायचे, 12वीनंतर काय करायचे याचे आलेल्या शिक्षकांनी उत्तम असे मार्गदर्शन केले. या अशाच सत्कार सोहळ्यांनी आम्हा विद्यार्थ्यांना आमच्या भविष्यामध्ये काहीतरी उत्तम कामगिरी करण्याची नवी जिद्द, नवी उमेद निर्माण होते. पुन्हा एकदा मी सर्व शिक्षक आणि कमिटीचे खूप आभार मानते आणि माझ्या भाषणास पूर्ण विराम देते. जय हिंद.
आज आपल्या संस्थेने इथे आम्हा सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला. दहावी आणि सर्वप्रथम दहावी 12वीच्या ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क भेटले त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि इथे ज्या विद्यार्थ्यांचा वेगवेगळ्या ऑलिम्पियाड, संबोध, स्कॉलरशिपमध्ये ज्यांचे ज्यांचे नंबर आले त्यांनासुद्धा कॉंग्रॅच्युलेशन्स. खरं. आणि मी आपल्या संस्थेला thank you बोलीन, कारण छोटा जरी एखाद्या छोट्याशा जरी खेळात असो, परीक्षेत असो, आमचा नंबर आला असला तरी तुम्ही त्याचा आदराने आमचा सत्कार करता, इथे सर्वांसमोर बोलून आमचा सत्कार करता. त्याच्यामुळे जी आम्हाला प्रेरणा मिळते ती प्रेरणा खरंच शब्दात मांडता येणार नाही. खरंच धन्यवाद.
गुणगौरव सोहळा म्हणजे या शाळा 1951 साली या शाळेची मुहूर्तमेढ रोवली आणि त्यामध्ये सर्व सहभागी तळ्यातले अतिशय दानशूर व्यक्तिमत्व जे होतं त्यांनी हे रोपटं लावलं आणि रोपटं लावल्यानंतर सुद्धा आपल्या नावाने काही ठेवी ठेवल्या आणि त्या ठेवींचा आज बक्षीस वितरण सोहळा होत आहे. त्याला आज 75 वर्ष पूर्ण होत आहेत. अशा या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून असलेले तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष चंद्रकांत येरोडे, विश्वस्त आदरणीय शेळके गुरुजी, आमचे मित्र महादेव बैकर, शाळेचे मुख्याध्यापक ढाकणे सर, ज्युनियर कॉलेजचे सर्व शिक्षक वृंद, माध्यमिक विभागाचे सर्व शिक्षक वृंद आणि आवर्जून उपस्थित असलेले पालकवर्ग, विद्यार्थी विद्यार्थिनी, या मंचावरती पहिलं उपस्थित राहिले तर जे तळ्यामधले प्रसिद्ध डॉक्टर वडके आता इथे होते, ते वडके डॉक्टर सुद्धा या शाळेचे विद्यार्थी आणि ते MBBS झाले. त्याच्या अगोदरची ते विश्वस्त म्हणून बसले हे या शाळेचे विद्यार्थी आणि ते शिक्षक होऊन रायगड जिल्हा त्यांनी अख्खा उलथा पालथ करून तिकडे सुद्धा त्यांनी विद्यार्थी घडवले. त्याच्या माध्यमातून डॉक्टर, वकील, इंजिनियर सुद्धा झाले. हे बसलेले आज बैकर शेठ आहेत, त्या तळ्यामध्ये सुप्रसिद्ध व्यापारी आहेत आणि आज अध्यक्ष म्हणून असलेले आपल्या संस्थेचे अध्यक्ष ते तळ्यामधले चांगले व्यापारी, तळ्यामधले सभापती, आत्ताचे उपनगराध्यक्ष असे राजकीय आणि सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेले चंद्रकांत रोडे. तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाच्या या शाळेने कित्येक डझन डॉक्टर दिले, कित्येक डझन वकील दिले, CA दिले, इंजिनियर दिले, UPSCचे विद्यार्थी दिले, ॲग्रिकल्चरमध्ये विद्यार्थी दिले, नाना तऱ्हेचे विद्यार्थी या शाळेने संस्थेने 75 वर्षामध्ये घडवले. असा हा उंचावणारा दर्जा या शाळेचा, हे 52 कशी सोनं आहे, याला किती तेल दिलं तर त्याची चकाकी कायम राहणार आहे. आणि ती चकाकी कायम कोणी किती काय बातम्या दिल्या वावेकर सर तरी मोडल्या जाणार नाही. आणि समोर बसलेले पालक, हे पालक अतिशय सक्रिय पालक होते, जागृत पालक होते, कारण प्रत्येक पालक सभेला ते उपस्थित राहत होते, म्हणून तुम्हाला तुमच्या मुलांना मिळालेलं यश आज बघायला भेटलं. 5 तास विद्यार्थी शाळेमध्ये असतो आणि उर्वरित 8 ते 9 तास तो तुमच्या माध्यमातून सानिध्यात असतो. त्यामुळे त्या पालकांच्या मातांनी, वडिलांनी त्यांचा नीट अभ्यास करून घेतला, त्यांच्याकडे लक्ष ठेवलं, म्हणूनच हे यश संपादन झालं. आज तुमची छाती सर्वांची गर्वाने फुलली ती या बक्षिसामुळे. आणि बक्षिसं देत असताना कित्येक पिढ्या आज ती माणसं हयात नाहीत, पण आज त्यांचं नाव कायम इथं राहिलेलं आहे शाळेमध्ये, की त्यांनी त्यावेळेस बक्षीस दिला, आज आपला मुलगा आनंदाने बक्षीस घेतोय. आणि या बक्षिसाची जाणीव ठेवून याच्यापेक्षा जास्तीत जास्त मार्क मिळून पुन्हा आपल्या शाळेचं, आई वडिलांचं नाव आपल्याला मुलांना, विद्यार्थ्यांना रोशन करायचं आहे. रेणुकर सरांच्या कल्पनेतून ऑलिम्पियाड ही परीक्षा चालू झाली. गेल्या वर्षी सुद्धा घवघवीत यश मिळालं, गोल्ड मेडल मिळालं, यावर्षी गोल्ड मेडल मिळालं. आणि त्या रायगड जिल्ह्यामधून ऑलिम्पियाड परीक्षा या शाळेमध्ये आपण घेतली जाते, त्यामुळे ह्या मुख्याध्यापकांचा सुद्धा दर 2 वर्ष सन्मान होत आहे. रेणुकर सर, पुढच्याही वर्षी असंच ऑलिम्पियाडमध्ये आणखीन यश द्यावं आणि तिसऱ्या वर्षीचा सुद्धा हा मानाचा चषक आपल्या गोमवेदक विद्या मंदिरला मिळालाच पाहिजे, अशी जबाबदारी तुमच्यावर आहे. स्कॉलरशिपमध्ये विद्यार्थी चांगल्या प्रकारे घवघवीत यश मिळवलं.
संमत परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवलं. या शिक्षकांनी अतिशय मेहनत घेतली. त्या शिक्षकांचे सर्वांचं मी पहिलं आभार व्यक्त करतो. अशी जास्तीत जास्त डझना डझनामध्ये मुलं या स्कॉलरशिपमध्ये पास झाली पाहिजे आणि त्यांचं 12वीपर्यंतचं शिक्षण या सरकारच्या स्कॉलरशिपमधूनच व्हायला पाहिजे, अशी सर्व जबाबदारी तुम्ही सर्व शिक्षकांनी घ्यायची आहे. आणि आता आपण ज्यांना बक्षीस पहिला नंबर आला, दुसरा नंबर आला, मला सांगा, त्या अतिशय गरीब घराण्यातल्या जान्हवीच्या आई, त्यांची मुलगी, त्यांच्या आर्थिक परिस्थिती सुद्धा बिकट आहे, बेताची आहे, पण संस्थेने सुद्धा त्यांना आपण मुळे साहेब आपल्या माध्यमातून भरपूर मदत केली आणि अजूनही आपण त्यांना करणार आहोत असं तुम्ही मला दिलेला शब्द आहे. तर त्यांचं भवितव्य आपण घडवायचं. ती मुलगी नक्कीच UPSC MPSC होईल अशी आपण तिच्याकडनं अपेक्षा करतो आणि सर्वच मुलांना चांगल्या प्रकारचं हे करतो की ऑलिम्पियाडच्या ज्या परीक्षा दिल्या त्यामध्ये हा आपल्याकडं UPSC MPSCची ही तयारी आहे, त्यामुळे तुम्ही अशीच तयारी चालू ठेवा. आणि त्या ऑलिम्पियाडसाठी कालिका ट्रस्ट किरण शेठ यांनी 5,000ची पुस्तकं दिली आणि त्याच दिवशी वाढदिवस होता असे रेणुकर सर त्यांनी 5,000ची पुस्तकं आपल्या संस्थेला दिली आणि त्या 10,000च्या पुस्तकातून आज आपण या ऑलिम्पियाडचं घवघवीत यश बघायला मिळतंय. तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना माझ्या शुभेच्छा. दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यार्थी बंधूंनो, सुरुवातीला ज्या ज्या विद्यार्थ्यांना ज्या ज्या क्षेत्रामध्ये चांगलं यश संपादन करता आलं, प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक किंवा यश मिळालं, त्या सर्वांचंच मनापासून मी अभिनंदन करतो. त्याच्यामध्ये 10वीचे विद्यार्थी असतील, 9वीचे विद्यार्थी असतील, 11वी 12वीचे विद्यार्थी असतील, या सर्वच विद्यार्थ्यांचा पुन्हा पुन्हा मनापासून अभिनंदन करतो. निश्चितच एखाद्या ठिकाणी की वर्गामध्ये आपला मुलगा पहिला आला, दुसरा आला किंवा त्याला चांगलं यश मिळालं का पालकांना निश्चितच त्याचा आनंद होतो. आणि शेवटी पालक हे आपल्या मुलासाठी झटत असतात. तसंच आमचे सर्व शिक्षक हे विद्यार्थ्यांसाठी झटत असतात. मग नववीचे क्लास टीचर असतील किंवा नववीचे शिक्षक असतील जे शिकवणारे, ते नववीच्या विद्यार्थ्यांना कसं चांगले मार्क मिळतील, ते सगळ्या गोष्टीत कसे प्रावीण्य प्राप्त होतील, आठवीचे असतील, पाचवी सहावीचे असतील, सातवीचे असतील, पाचवीचे असतील, आणि त्याच्यानंतर ज्या परीक्षेची आपण सर्वजण नेहमी वाट बघत असतो ती दहावीची परीक्षा असते. त्याच्यामध्ये चांगलं यश कसं आपल्या विद्यार्थ्यांना मिळेल असं शिक्षकांनाही वाटत असतं आणि पालकांनाही वाटत असतं. आज मला सांगायला अत्यंत आनंद होतो की Tala तालुक्यामध्ये जवळजवळ 10 माध्यमिक विद्या मंदिरं आहेत. त्या 10 माध्यमिक विद्या मंदिरामध्ये पहिल्या नंबरनी पास झालेली विद्यार्थी हे आपल्या शाळेचे आहेत, याचा सुद्धा मनापासून आनंद आणि अभिनंदनपूर्वक उल्लेख आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला करायचा आहे.
तर आपण सर्व मिळून असा आपण एक विचार करू की ज्या मुलांना सगळं काय असतं, पुस्तकं वेळेत मिळतात, घरातल्या सगळ्या सोयीसुविधा वेळेत मिळतात, पालक वेगळ्या पद्धतीने लक्ष ठेवतात, त्यांना यश मिळत ही निश्चितच चांगली गोष्ट आहे. परंतु कुठंतरी या सगळ्या सुविधांपासून वंचित असलेल्या मुलगी सुद्धा तळा गोमवेदक विद्यार्थी विद्यामंदिरामध्ये पहिली येते, हे सुद्धा आपल्या यशाचं फार मोठी, आमच्या शिक्षकांच्या यशाचं फार मोठं कौतुक ह्या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला करावंसं वाटतं. एक गोष्ट सर्व पालकांनी लक्षात घ्या की हे जे यश मिळालंय त्याच्यामध्ये तुमची सुद्धा मेहनत आहे की तुम्ही त्या मुलावर लक्ष ठेवलं असेल, तो मुलगा नक्की करतो काय, आपली मुलगी नक्की अभ्यास करते की नाही, ती शाळेत जाते की नाही, आपला मुलगा शाळेत जाऊन नक्की करतो काय, ह्या सर्व गोष्टीवर तुम्ही माता भगिनींनी चांगल्या पद्धतीने लक्ष ठेवलं आहे. शेवटी विद्यार्थी हा नाण्याच्या दोन बाजू आहेत की शिक्षकांनी त्याला दिलेलं ज्ञान आणि घरामध्ये दिलेले संस्कार, किंबहुना घरातल्या माणसांनी शिक्षकांवर ठेवलेला विश्वास, संस्थेवर ठेवलेला विश्वास, याच्यावरच हे संपूर्ण यश आपल्यासाठी अवलंबून आहे. त्यामुळे मी तुमचं सुद्धा अत्यंत आभार व्यक्त करतो. आता इथे एक नववीला बसलेली विद्यार्थी आमची पायगोडे नावाची विद्यार्थी आहे, तिच्या काय तुला काय वाटलं असेल, ती 2 दिवसासाठी बिटसेट शाळेमध्ये गेली आणि नंतर तिच्या लक्षात आलं की नाहीतरी काहीतरी चुकतंय, आपण बाहेर पडलं पाहिजे, आणि ती पुन्हा लगेचच तळ्याच्या शाळेमध्ये आली. तिथं असणारा मोरे नावाचा विद्यार्थी 4, 5वी 6वी 7वी तिथपर्यंत शिकला आणि नंतर त्याच्या लक्षात आलं की नाही, आपला 2 तास जास्त जात आहे, आपला जाण्यामध्ये खर्च होतोय, आपल्याला त्याच्यामुळे मग यश मिळत नाही. किंबहुना तळ्याच्या शाळेमध्ये सुद्धा तितकंच, किंबहुना काकणभर सरस ज्ञानार्जन केलं जात आहे, शिकवलं जात आहे, त्यांनी त्याचा निर्णय बदलला. हे ज्या वेळेला तुम्हाला समजेल त्यावेळेला निश्चितच तुम्ही चांगल्या विद्यार्थ्यांचे पालक आणि चांगले विद्यार्थी घडवण्यामध्ये यशस्वी होऊ शकता. मी पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. पण त्याचबरोबर इथं बसलेले सगळे विद्यार्थी आहेत, त्यांच्या मनामध्ये जर अशी एक शंका येईल, अरे मी वर्गामध्ये पहिला येत नाही, मी वर्गामध्ये दुसरा येत नाही, मी वर्गामध्ये तिसरा येत नाही, मी जेमतेम 70% 60% पास होतो. काळजी करायचं कारण नाही. तुम्ही जर 7वीला असाल तर आतापासून निर्धार करा, तुम्ही 8वीला असाल तर तो निर्धार वाढवा, तुम्ही 9वीला असाल तर तुम्ही चंग बांधा की मी जास्तीत जास्त मार्क मिळवेन. ही जी पहिल्या नंबरने पास झालेली मुलगी दरवर्षी पहिल्या नंबरने पास होत होती असातला काय भाग नाही, ती कदाचित दुसऱ्या नंबरने पण पास होत होती, तिसऱ्या नंबरने पण पास होती, पण तिने दृढ निश्चय केला असेल किंवा आणि मग जेव्हा स्पर्धा सुरू होते तेव्हा मग मागचा माणूस सुद्धा पुढे जाऊ शकतो. तर मग तुम्हाला मला विद्यार्थ्यांना हे सांगायचं आहे, पहिला नंबर दुसरा नंबर हा विचार करू नका. तुम्ही समजा रोज 1 तास अभ्यास करत असाल तर ठरवा की आज मी 1 तास अभ्यास केला, उद्या मी 1 तास 5 मिनिटं अभ्यास करेन, दुसऱ्या दिवशी मी 1 तास 10 मिनिटं अभ्यास करेन, मग 1 तास 10 मिनिटं अभ्यास मी 4 दिवस करेन आणि मग 1 तास 15 मिनिटं करेन. असा अभ्यास करण्याचा वेळ तुम्ही वाढवा. निश्चितच तुम्हाला तुमच्या शिक्षकांनी जे शिकवलंय त्याचं रिव्हिजन तुमच्या मेमरीमध्ये होईल आणि निश्चितच तुम्ही आस्ते आस्ते पुढे जाल. बंधूंनो, हे सगळं शिक्षणाच्या बाबतीत झालं. आपल्या शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना खेळायला सुद्धा आपण महत्व देतो. आपले अनेक विद्यार्थी कुस्तीमध्ये पुढे गेले, क्रिकेटमध्ये आपली टीम पुढे जाते, आपण आणखी कराटेमध्ये आपला मुलगा दिल्लीपर्यंत गेला. म्हणजे त्या क्षेत्रामध्ये सुद्धा नुसतं एक समजा आपण एक विचार करू, आपण मुलाला जन्माला घातला आणि त्याचे दोन हातच नुसते वाढायला लागले आणि पाय वाढतच नाही, तर तो परिपक्व मुलगा दिसेल का? नाही दिसणार. तुमचे हातही वाढले पाहिजेत, पायही वाढले पाहिजे, तुमचं देह त्या अँगलने वाढला पाहिजे. त्यामुळे तुमची मुलं थोडी खेळामध्ये सुद्धा खेळली पाहिजे, त्याशिवाय तुमची तब्येत सुदृढ होणार नाही. माझ्या इथल्या विद्यार्थ्यांना आणि त्याच्यासाठी आम्ही संस्था म्हणून जवळजवळ 4-5 लाख रुपये त्या निमित्ताने शिक्षणाबरोबरच खेळावर सुद्धा लक्ष देत असतो. त्यामुळे खेळातले मार्क, भविष्यामध्ये खेळाची सवय असल्यामुळे तुम्हाला पोलीस असेल किंवा मिलिटरी असेल किंवा अन्य काही ज्या स्पर्धा आहेत किंवा स्पर्धेतून जाणाऱ्या ज्या काही नोकऱ्या आहेत त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला एक चांगल्या पद्धतीचा फायदा त्या निमित्ताने होऊ शकतो. मला आनंद वाटतोय की ही शैक्षणिक संस्था जवळजवळ 73 वर्ष पूर्ण करून 74 वर्ष करून 75 वर्षामध्ये पदार्पण होतो. जेव्हा ही शिक्षण संस्था इथल्या पालकांना मी सांगतो, जेव्हा सुरू झाली आणि पहिली बॅच जेव्हा दहावीची बाहेर पडली, त्या पहिली दहावीच्या बॅचमध्ये मीना शृंगारपुरे नावाची मुलगी पहिली आली की जी आज जिवंत पण आहे, त्या MBBS doctor झाले. मला सांगा, त्या काळात तो जो काय दशक होता 72, 73, 70, 72चा काळ होता, तेव्हा काय मोठ्या सुविधा असतील, काय मोठं एवढं मोठं असेल, परंतु ह्या शाळेत शिकून, ग्रामीण भागामध्ये शिकून ती मुलगी मुंबईमध्ये गेली आणि ती डॉक्टर झाली. असे अनेक विद्यार्थी परिस्थितीवर मात करत या शाळेचे मोठे मोठे झालेले आम्हाला पाहायला मिळतं. काही मुलं आता माझ्या वर्गातलं जर उदाहरण घेतलं तुम्ही तर माझ्या वर्गातला पहिल्या नंबरचा मुलगा, दुसऱ्या नंबरचा मुलगा, मुलगी पहिल्या नंबरची, दुसऱ्या नंबरची, हे प्राथमिक शिक्षक झाले. कदाचित ते डॉक्टर झाले नाही, कदाचित ते वकील इंजिनियर होऊ शकले नाही, परंतु ते शिक्षक झाले, त्यांनी अनेक विद्यार्थी घडवले. त्याच वर्गातला मी कधीच पहिल्या नंबरने, दुसऱ्या नंबरने, तिसऱ्या नंबरने पास झालो नाही. म्हणजे आहे ते आहे. परंतु इव्हन माझा पाचवीला हात मोडलेला असल्यामुळे मला वर्गातल्या कुठल्या शिक्षकांनी खो खो खेळायला घेतला नाही का कबड्डी खेळायला घेतला नाही, का तर माझा हात मोडलेला आहे, उगाच परत पडला तर काहीतरी व्याप होईल. त्यामुळे खेळामध्ये सुद्धा मला बक्षीस मिळालं नाही. कुठंतरी गणितच्या ह्याच्या थोड्याशा परीक्षा व्हायच्या, त्या जेमतेम पास होऊन मला ते सर्टिफिकेट मिळायचं. पण तुम्ही सुसंस्कृत असला, तुम्ही तुमच्या मुलांना अभ्यासाबरोबर त्याला सुसंस्कृत ठेवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुमचा मुलगा पुढे जाऊ शकतो, मुलगी पुढे जाऊ शकते, हे पालकांनी सुद्धा ध्यानामध्ये घेणं अत्यंत गरजेचं आहे. आता मी काही शिकलो नाही म्हणजे मी प्रावीण्य प्राप्त नाही केलं म्हणून त्या माझ्या मुलांना प्रावीण्य प्राप्त झालं नाही का? तर ह्या शाळेमध्ये शिकलेली माझी स्वतःची मुलगी आज वकील आहे, या शाळेमध्ये शिकलेला माझा मुलगा आज MBBS doctor होऊन MD medicine doctor होतो, म्हणजे डबल ग्रॅज्युएट तो होतोय. ह्या शाळेमध्ये माझ्या भावाची मुलगी शिकली, ती आर्किटेक्चर झाली. ह्या शाळेमध्ये माझ्या भावाची मुलगी पास झाली, ती सुद्धा डॉक्टर आता होण्यासाठी जाते. याचा अर्थ काय, माझ्या मुलांना इथं काय वेगळं दिलं जातं असंतलं पण काय भाग नाही. तुम्ही पालक म्हणून किती मुलावर विश्वास ठेवताय, किती लक्ष देताय, किती शिक्षकांवर लक्ष, तुमचा संपर्क चांगला आहे, त्याच्यावर सुद्धा तुमच्या मुलाचं भविष्य अवलंबून. मी जेव्हा 10वी पास झालो तेव्हा सचिन तेंडुलकर 10वीला होते. त्यांच्या आईवडिलांनी त्याला 5वीपासूनच क्रिकेटचं, 4थीपासूनच ट्रेनिंग दिलं, बॅट दिली, रोज त्याची प्रॅक्टिस दिली. त्याच्याचबरोबर विनोद कांबळी त्याच वर्गामध्ये शिकत होता, तोही क्रिकेटमध्ये प्रावीण्य प्राप्त करून पुढे आला. सचिन तेंडुलकर 10वीला नापास झाला, तरी सुद्धा तो फ्लुएंट इंग्रजी बोलतो. त्याला जेव्हा बक्षीस मिळायचं तेव्हा तो इंग्रजीमध्ये सगळं सगळं काय बोलायचं, मराठी मीडियममध्ये शिकलेला सचिन तेंडुलकर. आणि त्याचबरोबर कांबळी नावाचा सुद्धा एक चांगला आमच्या बॅचला, म्हणजे त्या वयामध्ये कांबळी नावाचा पण एक क्रिकेट खेळाडू झाला. दुर्दैवाने त्याच्यावर संस्कार नीट न घडल्यामुळे तो थोडे दिवस क्रिकेटमध्ये गाजला आणि नंतर एकदम खाली आला. त्याचे दारू पिऊन पडतांचे व्हिडिओ आले. त्यामुळे तुमचा मुलगा किती हुशार आहे, तुमचा मुलगा हुशार म्हणून किती काय करतोय, त्याला त्या त्या टप्प्यामध्ये पालक म्हणून तुम्ही काय सांगताय, त्याच्यावर कशा पद्धतीने लक्ष ठेवताय, याच्यावर त्याचं पुढचं यश अवलंबून. आता आज 10वीला मार्क मिळाले, पुढं काय होईल सांगता येत नाही. माझी विद्यार्थ्यांना विनंती आहे, ज्यांना आता चांगले मार्क मिळाले त्यांनी थोडा वेळ आता विसरून जायचं की मी पहिला नंबर, दुसऱ्या नंबर, तिसऱ्या नंबर पास. परत 11वीला मला पुन्हा अभ्यास करायचा आहे, परत मला 12वीला पुन्हा अभ्यास करायचा आहे आणि मग 12वीचं यश मिळवायचं आहे. मग मी CETच्या मध्ये मार्क मिळवेन, मग मी आणखी कशामध्ये मार्क मिळवेन आणि मग पुढचं. आता तुम्ही जर असे राहिला की मला 10वीला एक नंबर चांगले मार्क मिळाले, माझ्या गुरुजनांनी मला तेव्हा चांगलं शिकवलं, तर निवडणुकीसारखं आहे. यंदा निवडून आलो तर पुढच्या वेळेला लोक निवडून देतीलच असं नाही. तुम्ही नीट वागले, लोकांशी चांगले राहिले तरच तुम्हाला ते यश मिळतं. त्यामुळे माझी सर्व पालकांना विनंती आहे, तुम्ही ह्या शाळेचे विद्यार्थी आहात, तुमचं नाव मोठं झालं का आमचं नाव मोठं होणार आहे. तुमची मुलं मोठी झाली या शाळेतली, आपली मुलं या शाळेतली मोठी झाली का आम्हाला त्याचा एक आमचा गौरव होणार आहे. त्यामुळे आमच्या गौरवासाठी आणि शाळेच्या नावासाठी तुम्ही पालकांनी ह्या विद्यार्थ्यांना आणखीन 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 जे काय देता येईल ते द्यावं अशी आजच्या या कार्यक्रमाची मी विनंती करतो. कोण काय बोलतंय याचा मी कधीच विचार करत नाही. राजकारणामध्ये आयुष्यभर टीका मी सहन केलेली आहे. कितीही चांगलं करा तरी कोणतरी वाईट कुलकर्णी मॅडम बोलतोच. कितीही जेवण गृहिणीने चांगलं केलं तरी महिन्या 15 दिवसांनी सासू तरी बोलते, नवरा तरी बोलतो, नाही तर दीर तरी म्हणतो आज काय बरोबर झालं नाही. हे सगळं होतच राहणार. त्यामुळे तुमच्या वर कोण टीका करते ह्याला मी माझ्या आयुष्यामध्ये महत्त्व दिलं नाही. त्या टीकेतनं बोध घेत आपल्याला काय चांगलं करायचं आहे, आपल्याला काय चांगलं दाखवायचं आहे याचा नेहमी प्रयत्न माझ्या आयुष्यामध्ये मी केला. म्हणून मी आज या व्यासपीठावर बोलण्यासाठी पात्र आहे असं मला वाटतं. पुन्हा एकदा या संस्थेतल्या आपल्या पालकांनी या संस्थेमध्ये विद्यार्थी तुम्ही ॲडमिशन घेतलं त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. तुमच्या शेजारी, तुमच्या कडेला, तुमच्या बाजूला जे जे विद्यार्थी असतील त्यांना आपल्या शाळेबद्दलचं आपण चांगलं सांगावं आणि या शाळेमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी राहावे ही जबाबदारी मी तुमच्यावर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठेवतो. पुन्हा एकदा सगळ्यांचं अभिनंदन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ सोहळा संस्थेच्या सरस्वती हॉलमध्ये आयोजित केला. त्या सोहळ्यासाठी उपस्थित आमच्या सर्व शिक्षकांचे मार्गदर्शक, या संस्थेचे अध्यक्ष आणि आजच्याही कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रकांतजी रोडे साहेब, त्याचबरोबर बऱ्याचदा आम्हाला मार्गदर्शनही करत असतात असे विश्वस्त आदरणीय शिर्के गुरुजी, आणि या ठिकाणी मी संस्थेचा पदाधिकारी नाहीये, मी शिक्षक आहे आणि शिक्षकांबरोबर राहून विद्यार्थ्यांचं हित सतत जपतात असे शाळा समितीचे चेअरमन आदरणीय महेंद्र शेठ गजबजे, याचनंतर बैकर शेठ, सर्व यशस्वी शिक्षक, पालक आणि ज्यांनी आज यश मिळवून आम्हाला एक सन्मान मिळवून दिला असे सर्व यशस्वी विद्यार्थी. बाकीच्या विद्यार्थ्यांनी असं काही मानायचं नाहीये की त्यांना यश मिळालं आणि त्यांना बक्षिसं दिली, आम्हाला बक्षिसं मिळाली नाही. तुम्ही सुद्धा अशी बक्षिसं घ्यावी म्हणून तुम्हाला या ठिकाणी आम्ही बोलवलेलं आहे. आता मी रोडे साहेब सध्या निवृत्तीच्या वाटेवर आहे हळूहळू, पण मी निश्चित सांगेन याही वर्षीचं यश मी आपणाला अशाच प्रकारचं मिळवून देईन हे शिक्षकाच्या वतीने मी सांगतो. आणि सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना, बक्षीसधारक विद्यार्थ्यांना आणि जे बक्षीस घेणार आहेत अशा सर्वांना माझ्यातर्फे या 25-26च्या शैक्षणिक वर्षामध्ये शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या संस्थेचे कर्तव्यदक्ष अध्यक्ष चंद्रकांतजी रोडे आणि या शाळेसाठी किंवा या संस्थेसाठी विद्यार्थी मिळवणं म्हणा, इतर गोष्टी म्हणा, जाम धडपड करणारे आमचे धडपडे चेअरमन महेंद्रजी कसबजे, माननीय बैकर साहेब, त्याचप्रमाणे मुख्याध्यापक ढाकणे साहेब आणि ज्यांनी आता या ज्यांना बक्षिसं मिळाली त्यांना घडवणारे जे हात होते ते घडवणारे हात म्हणजे या ठिकाणचा असणारा स्टाफ, शिक्षक वर्ग, त्यांची जी मेहनत, त्यांनी केलेली जी काय एकंदरीत विद्यार्थी घडवण्यासाठी घेतलेली मेहनत, कर्तव्यदक्ष राहून आपले विद्यार्थी पहिले यावेत, त्यांना चांगलं यश मिळावं याबाबत केलेली त्यांची जी काय एकंदरीत या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी घेतलेल्या मेहनतीचं कौतुक करणं हे आज आमचं कर्तव्य आहे. तसंच या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी बक्षिसं मिळवली ते पहिले आले, दुसरे आले, तिसरे आले, त्यांनी या संस्थेचं नाव लौकिक राखलं आणि आपल्या बरोबरच संस्थेलाही मोठं केलं, त्यांच्याही नावाचं उज्ज्वल केलं. याबद्दल ज्यांना ज्यांना बक्षिसं मिळाली त्या सर्वांना धन्यवाद, आशीर्वाद. आणि असंच या प्रकारे हा जो पायंडा आहे जे त्यांनी केलं आहे ते आम्ही का करू नये? म्हणून आता बसलेले आहे तुमच्यावरही जबाबदारी आहे की पुढल्या वर्षी जास्तीत जास्त बक्षिसं या संस्थेला आपण मिळवून द्यावी. शिक्षकांनी मेहनत घेतलीच, कारण आमच्या इथला जो काय स्टाफ आहे, जे शिक्षक वर्ग आहे, ते कामं करणारे लोक आहेत. तरी आता वावेकर सरांनी सांगितलं की आमच्याबद्दल काही गैरप्रकार असे होतात की ही शाळा चांगली नाही, अमकं नाही, तमकं नाही. अरे ही जर शाळा चांगली नसती, इथं जर तेवढं कर्तृत्ववान शिक्षक नसते तर अशा प्रकारचे मार्क मिळाले असते का? ठीक आहे, निंदकाचे घर असावे शेजारी असं म्हणतात, कुणीही निंदा करो, आपण मात्र ती निंदा स्तुती समान मानून आपलं कर्तव्य करावं ही अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.